महत्वाची पाहणी केलेली आहे जवळपास एकशे त्रेचाळीस वर्षांचा इतिहास ह्या वास्तूला आहे आणि सार्वजनिक बांधकामच्या चुकीमुळे आज ही हा इतिहास जमीन दोस्त होताना दिसतो काय सांगा बघा असं आहे की शेवटी ही इमारत शंभर वर्ष जुनी आहे आणि ती जी भिंत कोसळलेली आहे त्याच्यावरचं काम सार्वजनिक बांधकामकडे होतो पण खालचं जे काही जे काही दगड होती ती हालायला लागलेली होती त्या दृष्टिकोनातून मी आत्ताच जे पी डब्ल्यू डीचे प्रमुख राजभोगजी आहेत त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे ते, बोल ते येत्या दोन तीन दिवसामध्ये इथे स्वतः येणार आहेत ह्या गोष्टी जे आपल्या अशा पद्धतीने ज्या ऐतिहासिक आमच्या ज्या इमारती आहेत याबाबती होता कामा नये ह्या बाब हीच भूमिका आमच्या सरकारची आहे असे कुठेही चुका ज्याचे परिणाम उद्या मोठ्या प्रमाणामध्ये होतील हे आम्ही भविष्यामध्ये होऊन देणार नाही त्यामुळे मी असो आमचे एस पी असतो आणि आमच्या इकडचे जेलर आणि सगळेच जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी आपसात चर्चा करून ह्या आता ह्या पूर्ण इमारतीचं ऑडिट रिपोर्ट आमचं करायचं करायचं ठरलेलं आहे जेणेकरून नेमकं कुठे कुठे लोकांना या, था था लो या गोष्टीची डागडुजीची गरज आहे परत बांधण्याची गरज आहे याची सगळ्याची माहिती आम्ही घेणार आहोत शेवटी या खात्याचे प्रमुख आमचे आदरणीय फडणवीस साहेब आहेत म्हणून तुम्ही सगळे जर निश्चिंत राहा या बाबतीमध्ये परत अशा कुठल्याही चुका आम्ही व्हायला देणार नाही आणि पूर्ण जी प पद्धतीची काळजी मी हेही जेलर यांना सांगितलं संबंधित प्रमुख अधिकाऱ्याने सांगितलं की आता तुम्हाला ह्या इथे लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत ज्यांना आम्ही जिल्हा नियोजनकडून निधी देऊ शकतो याची तरतूद ना पोलीस खात्यासंदर्भात आमच्याकडे आहे त्याचीही यादी तुम्ही आम्हाला द्या जेणेकरून एकदा ज्या गोष्टी करायच्या त्या कायमस्वरूपी करू वर्षानुवर्ष ह्या इमारती असल्यामुळे त्याच्यात काही गोष्टी पडतात किंवा काही रिपेअर करायला लागतात तर त्यावर सरकार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमचे एस पी म्हणून सगळे आम्ही फार बारकाईने लक्ष देऊन आहोत ह्या गोष्टी परत आम्ही व्हायला देणार नाही पण एकंदरीच्या बाजूच्या दोन बाजूच्या योजना आहेत त्या कशा आहेत बाजूला रस्ता आहे म्हणून मी बोललो ना मी आता ऑडिटर रिपोर्ट काय मागवलेला आहे येऊन दे रिपोर्ट येऊन आपल्याला कळून दे काय नेमकं कुठे कुठे काम करायचं आहे डायग्नोस ज्याला आपण म्हणतो ना कुठल्याही मोठी सर्जरी करण्याच्या अगोदर आपण सगळी बॉडी चेकअप करतो मग आपल्याला कळतं की कुठले कुठली सर्जरी करायची आहे कुठे कुठे औषध तसाच विषय आहे म्हणून मी राजभोगजींना डायरेक्ट जे ऑथॉरिटी आहे त्यांना फोन केलं इकडे जे पी डब्ल्यू के जे वैभव आलेले आहेत त्यांच्याकडे लिमिटेड अधिकार आहेत पण जे राजभोग जी आहेत जे थेट मंत्रालयाशी कनेक्टेड आहेत मी पी डब्ल्यू डी मंत्र्यांशी पण मंगळवारच्या कॅबिनेटच्या वेळी बोलीन आदरणीय फडणवीस साहेबांशी आम्ही बोलीन जेणेकरून ह्या पद्धतीच्या परत चुका अशा इकडे घडता घडता कामा नये बघा ही इमारत आत्म दे होती आतमध्ये होती म्हणून ठीक आहे रस्त्यावर त्या बाजूला पडली असती आणि कुठली तरी मोठी हानी झाली असती तर आपल्याला परवडलं नसतं म्हणून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न एवढाच असेल या चुका परत होणार नाहीत आणि एकदाच चा चा चांगल्या पद्धतीने ऑडिट रिपोर्ट करून आपण एकदा तर चांगल्या था था पद्धतीने बांधकाम करू जेणेकरून परत पुढची शंभर वर्ष या इमारतीकडे काही करण्याची गरज भासणार नाही आता त्याची माहिती माझ्याकडे नाही मी मा मी तेही विचारलं कारण शेवटी कुठलंही काम करण्याच्या अगोदर ऑडिट रिपोर्ट जे मला वैभव बोलले आहेत ऑडिट रिपोर्ट ते तुमच्यावर शेअर करतील वरचं काम पीडब्ल्यू डीचं होतं खालचे दगडे हल्लेले आहेत त्याच्यामुळे ती पूर्ण इमारत कोसळली आहे जे दगडं जुनी होती ना ती हल्ली पण ते काम करताना त्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे हो अशी आता माताचा मी आहे उगाच तुम्ही काम करतात आणि तुम्हाला माहिती आहे खालती दगडी हलते हलतायत मग अशाला तुम्ही काळजी घेतली पाहिजे ना नाहीतर ही घटना घडलीच नसती म्हणून अशा पद्धतीचे काय हलगर्जी असतील तर मी कोणची कोणाची चूक असेल तर तुम्ही मला ओळखतात मी काय सोडणारापैकी नाही अधिकाऱ्यांवर पण कारवाई होणार अगर कोणाची चूक आदळली याच्यामध्ये काय त्याला माहिती होतं उद्या कोसळणार आहे तरी त्यांनी मस्ती करण्यासाठी फक्त वरची भिंत बांधली असेल तर त्याच्यावर मी कारवाई करेन म्हणून ही पूर्ण म्हणून मी स्वतः घटना घडली मी आणि आमच्या एस पी स्वतः इथे आलो पाहणी केली आता पुढच्या तुम्ही गोष्टी बघाल काय काय होत आहे सत्तेचाळीस वर्ष ह्या कारागृहाला झाली तीन महिन्यापूर्वी ही भिंत बांधली तीन महिन्यातच भिंत कारागृहाच्या भिंत ही चोकांती काय वर्षानुवर्ष राहिलेलं बांधकामाला काय झालं नाही आमच्या डब्ल्यू डीने तशा पद्धतीने केलं आणि अशा गोष्टी हे मान्य आम्हाला नाही म्हणून मी नेहमी बोललेलो आहे की करताना तुम्ही एकदाच काम करा तीन तीन महिन्यामध्ये बिलं निघतील अशी कामं करू नका विरोधी पक्षामध्ये असताना आम्ही याच्यावर बोट ठेवलेलो होतो म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये अशी हलगर्जीपणा किंवा अशी उधळपट्टी मी तरी करायला देणार नाही करायला देणार त्याबद्दल भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे तुम्ही आता पुढचं बघा काय काय होतं वरची भिंत बांधली त्यावर टीका होती भिंत बांधल्या भिंत बांधल्यामुळे बघा गरज होती म्हणून एक कोणी भिंत बांधायला घेतली त्यांना स्वप्न पडलं म्हणून भिंत बांधायला घेतली नाही पण बांधत असताना काळजी घेतली पाहिजे की नाही नुसतं बांधायला गेलात खालची दगडी हलतायत आणि तुम्ही वरती इमारत म्हणजे भिंत बांधा असं चालत नाही चुका झाल्या आहेत त्यावर लक्ष ठेवलं जाईल ज्यांची चुका झाल्या आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल कोणालाही सोडणार नाही कारागृह पर्यटनासाठी ठेवायचा जेल हे म्हणून असं केसरकरांनी पालकमंत्री असताना केलं होतं आणि आता बघितलं एकंदरीत हे भिंती पडण्याच्या ह्याच्यात आहे भविष्यात हे जेल असं करता येईल का नक्की होणार केसरकर साहेबांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे ना आता इथे जबाबदारी दिली आहे ना माझ्या खांद्यावर हो। तुम्ही काही चिंता करू नका शेवटी आम्ही सगळेजण एका विचाराने काम करणारे आता सगळे लोकप्रतिनिधी आहोत म्हणून आत्ता आम्ही ही जी संधी आमच्याकडे आलेली आहे म्हणून आम्ही चर्चा आतमध्ये तीच केली आमच्या एस पी साहेबांनी तेच आम्हाला मला सांगितलं की साहेब एकदाच आता नीट करून घेऊ जेणेकरून ज्या ज्या गोष्टी लागतील जिथे आपल्याला चांगल्या आपल्याला सुईसुदा टेबल खुर्च्या प्रिंटर कम्प्युटर चांगले आधुनिक सी सी टी व्ही आतमध्ये आतमध्ये अतिशय चांगली शेती केलेली आहे काही कैदीनी हेही आमच्या आपल्या कानावर आलेलं आहे म्हणून माझं म्हणणं आहे की भविष्याच्या दृष्टिकोनातून हा जो ऐतिहासिक ठेवा आपला आहे तो उद्या पर्यटनाच्या निमित्ताने पण वापरला जावा या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलू असं काम करू की उद्या पर्यटक पण पर इथे येतील आणि पाहणी करतील अरुंद्यातला एक मच्छीमारांचा प्रश्न होता अरुंद्यातला एका मच्छीमारांचा प्रश्न होता तिथल्या कुळ लागलेल्या एका व्यक्तीने ती जमीन विकली म्हणून आज ते मच्छीमार बेघर होणार आहेत त्यांनी तुमच्याकडे विनंती केली हो मी त्या संबंधित तहसीलदारांशी बोललेलो आहे माझ्या मत्स्य आयुक्ताशी बोललेलो आहे सगळी माहिती मागवलेली आहे ज्या पद्धतीने आम्ही ज्या चौकडीत राहून ज्या नियमात राहून त्या मच्छीमारांना आम्ही मदत करू शकतो आम्ही करणार मी सगळी माहिती त्या दिवशी तहसीलदारकडून घेतली सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोठ्या म्हणजे काही तरुण किंवा विवाहिता आत्महत्येचे प्रमाण आता गेल्या काही चार पाच महिन्याभरात घडतं आहे त्या संदर्भात आपण पालक चिंताजनक आहे बघा शेवटी काय या कोण कोणाचं आयुष्य असं संपवणं हे निश्चित पद्धतीने एक लेशदायक आहे त्यांच्या घरात मुलं असतात आई वडील असतात म्हणून एकंदरीत सामाजिक दृष्टिकोनातून काही संतुलन काही गोष्टी राहावं हो, काही सोशल मीडियाचा जास्त वापर होतो आहे काही अंमली पदार्थ आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या पण ह्या गोष्टी आहेत म्हणून माझं असं वाटतं ह्या गोष्टीवर हो, आम्ही सगळेजण प्रशासन म्हणून फार बारकाईने लक्ष ठेवून आहोत आमची एवढंच इच्छा आहे की कोणीही अशा पद्धतीने स्वतःचे आयुष्य संपू नये एवढीच अपेक्षा आहे पण सरकार आणि प्रशासन म्हणून आम्ही जेवढा आधार देऊ शकतो निश्चित पद्धतीने पण पोलिसांना म्हणजे एकंदरीत लोकांचा समज इकडे सिंधुदर्गातल्या जिल्ह्यातल्या लोकांचा झाला आहे एखादी आत्महत्या झाली की त्याचा फक्त काही नाही म्हणतात आणि पोलीस ठेवतात सखोल खाले मूळपर्यंत जावं एखादं शेतकरी असेल किंवा एखादा तरुण असेल तर नेमकी कशा परत सांगतो पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये पोलीस आपल्यातर्फे संबंधित नातेवाईकांना विचारतात तुम्हाला तक्रार आहे का तक्रार नसेल तर मग ती केस पुढे जात तक्रार असेल तर आमचे पोलीस खाते चौकशी करतात हे लक्षात अगर तक्रारच नसेल तो उगाच मुद्दा म्हणून खर कडपट्टी काढायची का तक्रार असेल तर निश्चित पद्धतीने चौकशी करायलाच पण आणि करतात पण आपले पुढे मुद्दा जोर जबरदस्ती कुठली केस बंद करण्याचा विषय मुळीच नाही कारण का कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचा त्यांचा अधिकार आहे ना म्हणून कोणाची तक्रार असेल आमची पोलीस डिपार्टमेंट चौकशी करतील साहेब त्या अरंद्यातील जे मच्छीमार जी आहेत त्यांची अकराची जी घर आहेत त्यांना खाली करण्याचे नोटीस देण्यात आलेले आहेत मग अशा त्यांना तोपर्यंत <coughs> मी त्या लोकांना खरं म्हणलं आता मी पालकमंत्री कक्षामध्ये उपलब्ध आहे मी त्यांना खरं म्हटलं तर काही लोकांना तिथे लोका बोलून घेण्याचा संदेश दिला होता तुमच्याकडे पण ते लोक संपर्कात असतील तर तीन ते सात मध्ये मी पालकमंत्री कक्षात आहे तर तिथे पाठवा आपण सगळी मदत करू इथे शक्य राज ठाकरे उद्धव ठाकरे त्या संबंधित वेगळी पत्रकार परिषद घेतो माझा आमचा हा फार महत्वाचा प्रश्न आहे शक्तीपीठ महामार्ग तुम्ही परवाच्या दिवशी बोललातच की तो मळगावच्या झाडामधून जावा जर हा मार्ग झिरो पॉईंट झिरो पॉईंट पर्यंत तुमची मागणी म्हणजे सरकारने पूर्वी केली आणि अत्यंत योग्य आहे जर तो गेला तर निश्चितपणे रेडी रेवस बंदर आणि एकंदरीत सिंधुदुर्गाला तो फायदेशीर कोस्टल रोडला रोडला फायदेशीर आहे आपली भूमिका मुख्यमंत्र्यांपर्यंत तुम्ही पोहोचून निश्चितपणे लोकांची मागणी अरे बाबा मी बोलतोय मी सरकारचा प्रतिनिधी आहे तू विसरलास का मी आमदार नाही आता मंत्री आहे दहा वर्षे सतत आमदार म्हणून प्रश्न विचारल्यामुळे तुम्हाला आता वाट अजूनपर्यंत कळलं नसेल असं आहे ते मी जेव्हा बोलतो जिल्ह्याचा पालकमंत्री आणि जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी सरकारचा प्रतिनिधी आहे काही गोष्टी जेव्हा कॅबिनेटमध्ये किंवा अन्य गोष्टीमध्ये आम्हाला मुख्यमंत्री साहेब निर्देश देतात काही आदेश देतात त्या अनुसारच आम्ही इथे बोलतो आम्ही स्वतःचं डोकं लावत नाही ला ला मी जेव्हा त्या दिवशी येऊन शक्तीपीठबद्दल बोललो तर काही मार्गदर्शन आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे पालकमंत्री म्हणून काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्यानुसार मी इथे येऊन बोललेलो आहे म्हणून ते खरं समजून तुम्ही तुमच्या बातम्या चालवा आणि व्ह्यूअर्स वाढवा